जोपर्यंत घरामध्ये नवरा बायकोचं नातं चांगलं असतं ना, तोपर्यंत त्या घरामध्ये सगळं काही चांगलं होतं. आणि जेव्हा त्याच नवरा बायकोमध्ये रोज भांडण होतं, तेव्हा त्या घरामध्ये काहीच चांगलं होत नाही. घरामध्ये सासू चांगली नसली तरी चालेल, सासरा चांगला नसला तरी चालेल, नणंद चांगली नसली तरी चालेल, दीर चांगला नसला तरी पण चालेल, पण नवरा चांगला असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही एक गोष्ट नोटीस करा, ज्या घरात नवरा बायकोचे रोज भांडण होतात त्या घरामध्ये कुणाच्याही चेहऱ्यावर तुम्हाला हसू दिसणार नाही. त्या घरातले सगळे माणसं जिवंत तर असतात, पण त्या माणसांना पाहून असं वाटतं की त्यांच्या घरामध्ये खूप मोठं दुःख झालंय, जणू एखादा डोंगर कोसळला आहे संसारावर. माणसाला जीवन जगण्यासाठी खूप जास्त पैशाची गरज नाही हो. आणि जर गोष्ट पैशाचीच असते तर गल्लीतले कुत्रे पण उपाशी राहून केव्हाच मरून गेले असते. माणसाला जीवन जगण्यासाठी माणुसकीची गरज असते, चांगल्या विचाराची गरज असते आणि एकमेकांना समजून घेण्याची गरज असते. जोपर्यंत हे तीन गुण तुमच्यामध्ये प्रवेश करत नाहीत तोपर्यंत तुमच्या घरामध्ये सुख शांती येऊ शकत नाही. म्हसोबाला कोंबडं कापल्याने, खंडोबाला बकरं कापल्याने किंवा गोंधळ घातल्याने काहीच होणार नाही. तुम्हाला तुमच्यामध्ये चांगले गुण आणावाच लागतील. नवरा असो किंवा बायको, एकमेकांना समजून घ्यावाच लागेल. जोपर्यंत तुम्ही तुमच्यामध्ये हे बदलाव करणार नाहीत तोपर्यंत तुमच्या घरामध्ये सुख शांती तर येणारच नाही, पण लक्ष्मी देखील टिकणार नाही. आणि तुम्हाला हे करण्यासाठी कुणाची मदत घ्यायची गरज नाही किंवा कोणत्या देवाला एखादा नवस करायचा नाही. तुम्हाला फक्त थोडं शांत बसायचं आहे आणि विचार करायचा आहे आणि तुमच्यामध्ये बदलाव करायचे आहेत. असं केल्याने तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आणि तुमचा संसार सुखानं चालेल. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.